नमस्कार, मी आमदार गजानन मोतीरामजी लवटे, विधानसभा दर्यापूर क्षेत्र. मी सर्व जनतेला मी आवाहन करतो की 15 जानेवारी ते 7 फेब्रुवारी 2026 या दरम्यान सिकल सेल ॲनेमिया विशेष अभियान राबविण्यात येत आहे. तरी 0 ते 40 वयोगटातील व्यक्तींनी सिकल सेल तपासणी करून घेण्यात यावी आणि सिकल सेल ॲनेमिया मुक्त करूया. आपल्या महाराष्ट्र, आपला परिसर, आपला विधानसभा क्षेत्र आपण या रोगापासून मुक्त करूया. याकरिता मी पुनश्च तुम्हाला दर्यापूर मतदारसंघाचा आमदार या नात्याने, दर्यापूर मतदारसंघाचा प्रतिनिधी या नात्याने मी तुम्हाला आवाहन करतो की या रोगापासून आपल्या परिसराला आपण भयमुक्त करूया आणि यासाठी उपजिल्हा रुग्णालय दर्यापूर येथे आपण सगळ्या डॉक्टर टीमशी संपर्क साधावा ही मी आपल्याला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.